सुरुवातीला महेंद्रकडे जाऊया. महेंद्र, Devendra Fadnavis यांनी ऑफर दिलेली आहे Uddhav Thackeray यांना. विधान भवन परिसरात या ऑफर नंतर कसं वातावरण आहे, काय चर्चा आहे?
जगदीश, आपण पाहिलं गेलं तर आज जे ते विरोधी पक्षनेते विधान परिषदेचे अंबादास दानवे यांचा जो निरोप समारंभ होता, त्यांची जी टर्म आहे, त्यांचा जो कालावधी आहे तो ऑगस्टमध्ये संपतोय. मात्र या अधिवेशनात त्यांना जो तो निरोप देण्यात आला होता आणि यावेळेस जे आहे ते मान्यवरांकडून जे विधान परिषदेचे सभासद आहेत त्यांच्याकडून आहेत ते दानवे यांच्याबद्दल जे आहे ते आठवणी आहेत त्या बोलण्यात आल्या प्रत्येकांकडून. त्यावेळेस जे आहेत तर आपण पाहिलं असेल की विधान परिषदेमध्ये जे आहे ते उद्धव ठाकरेंना Devendra Fadnavis यांनी आपल्याकडे येण्याची जी आहे ती विनंती केली. मात्र त्याच वेळेस जर आपण पाहिलं गेलं तर अंबादास दानवे यांनी जे आहे ते उद्धव ठाकरेंनी जेव्हा म्हटलं होतं की पुन्हा येईन असं म्हणा, त्यावर अंबादास दानवे यांनी असं म्हटलं होतं की पुन्हा येईन पण कुठून येईन ह्याबद्दल जे आहे ते वक्तव्य केलं आणि नंतर मग तो सभागृहात हशा पिकून आला. त्यामुळे या आज निरोप समारंभानंतर ते एकंदरीत पाहायला गेलं तर फोटो सेशन करण्यात आलं होतं आणि त्यावेळेसही आपल्याला पाहायला मिळालं की Uddhav Thackeray होते हे सर्वात शेवटी आले होते आणि त्या अगोदरचे Eknath Shinde जे ते धावत येऊन त्या चेअरवर बसले. एकंदरीत हा संगीत खुर्चीचा खेळ असा वाटावा असं ते सगळं चित्र दिसून आलं आणि त्याच वेळेत Uddhav Thackeray आले आणि Uddhav Thackeray यांनी जे ते बसण्यासाठी त्यांना जे ते नीलम गोऱ्हे यांनी शिंदेच्या बाजूला बसण्याचा जो आहे तो आग्रह केला. मात्र Uddhav Thackeray यांनी एकनाथ शिंदेच्या बाजूला न बसता त्यांनी जे आहे ते नीलम गोऱ्हेंच्या शेजारी बसणं पसंत केलं.
हो
त्यावेळेस जर आपण पाहिलं तर Uddhav Thackeray आणि नीलम गोऱ्हे या दोघांमध्ये जे आहे ते त्यांनी नमस्कारी केल्याचा पाहायला मिळालं. त्यामुळे ही जी आहे ती एक महत्त्वाची फ्रेम आहे ती आज आपल्याला या राजकारणात पाहायला मिळाली होती. जगदीश.
कुणाल, Devendra Fadnavis यांनी ऑफर दिल्यावर त्यावर Uddhav Thackeray यांचं सुद्धा उत्तर समोर आलेलं आहे. प्रसंग मोठा बाका आहे असं म्हटलेलं आहे. आज दिवसभरात विधान भवन परिसरामध्ये अनेक घटना घडामोडी घडलेल्या आहेत. Uddhav Thackeray यांचं सुद्धा उत्तर समोर आले यानंतर.
जगदीश, एकंदरीत पाहायचं झालं तर विधान परिषदेतलं हे सूचक वक्तव्य सगळ्यात आधी तर पाहावं लागेल, कारण देवेंद्र फडणवीसांनी थेट ऑफरच दिलेली आहे. कारण Devendra Fadnavis असं म्हणालेले आहेत की आम्ही तर त्या ठिकाणी येऊ शकत नाही, मात्र तुम्ही या ठिकाणी या. हे एक सूचक वक्तव्य झालंच, मात्र हा प्रसंग बाका असल्याचं उद्धव ठाकरेंकडनं सांगणं आणि या दोघांच्या या चर्चेमध्ये शिंदेंना अस्वस्थ होणं ही एक मोठी राजकीय वर्तुळामध्ये चर्चा घडवणारी एक गोष्ट म्हणावी लागेल. कारण संपूर्ण प्रसंग जर पाहिला तर विधान परिषदेमध्ये जे काही झालं त्यानंतर या ठिकाणी फोटो सेशनच्या वेळेस उद्धव ठाकरेंचं येणं आणि उद्धव ठाकरेंना नीलम गोऱ्हेंनी खुर्ची ऑफर करणं आणि तीही शिंदेच्या बाजूची आणि त्या ठिकाणी न बसता ते तिसऱ्या खुर्चीवरती बसणं, हे सगळं जे आहे हे सूचक राजकीय वातावरण जे आहे ते विधान भवन परिसरामध्ये पाहायला मिळालं. मात्र ही राजकीय किंवा लोकशाहीची सदृढता आहे अशा प्रकारचे वक्तव्य या ठिकाणी अनेक नेत्यांनी दिलेले आहेत. याकडे राजकीय दृष्टीने बघू नका, कारण विधान परिषद जे काही झालं ते खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे संपूर्णतः बोलले नेते, अशा प्रकारचं जे वक्तव्य आहे ती अनेक नेत्यांकडून होताना पाहायला मिळत आहेत. जगदीश.
जी कुणाल, मात्र तुम्ही दोघेही आज दिवसभर विधान भवन परिसरामध्ये आहात. दिवसभरातली सर्व घटना घडामोडी तुम्ही समजून घेतलेल्या आहेत. तुमच्या दोघांचं काय दिवसभरातील निरीक्षण आहे, तुम्ही एकमेकांसोबत चर्चा करू शकता या संदर्भात.
नक्कीच जगदीश, जर पाहायला गेलं तर आज दिवसभरामधलं हे जे प्रसंग घडले ते महत्त्वाचे होते, कारण Eknath Shinde हे देवेंद्र फडणवीसांसोबत आहेत आणि आता Devendra Fadnavis यांना Eknath Shinde जड होत आहेत का ह्याबद्दल जे ते एक चर्चा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ठाकरेंना ऑफर दिल्यानंतर जर पाहायला गेलं तर ठाकरेंच्या सेनेमध्ये काही स्कोप आहे, हे दोन प्रश्न आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
दरम्यान कुणाल, ज्यावेळेस ही फ्रेम होती, फोटो सेशन सुरू होतं,
पण महेंद्र, ज्याप्रमाणे
बोला बोला कुणाल बोला.
महेंद्र जास्तीत जास्त करून ठाकरे गटाकडचं जे वार्तांकन आहे तू नेहमीच करत असतोस, मात्र ज्यावेळेस उद्धव ठाकरेंनी या अशा मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरेंना अशा प्रकारची ऑफर देणं, काही आमदारांच्या चेहऱ्यावरती चैतन्याचं वातावरण पाहायला मिळालं, कारण मागील 3-3.5 वर्षांपासून विरोधी पक्षात बसणं आणि अचानक सत्ताधारी पक्षाकडून अशा प्रकारची ऑफर पक्षप्रमुखांना येणं.
कुणाल, पाहायला गेलं तर या सगळ्या आजच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण पाहिल्या तर बरेच दिवसापासून उद्धव ठाकरेंचा जो पक्ष आहे तो एकंदरीत खालच्या थोडंसं पराभवाच्या छायेत विधानसभेपासून जे चित्र होतं, त्यामुळे या आजच्या वक्तव्याने उद्धव ठाकरेंच्या पक्षामध्ये नवीन स्कोप तयार निर्माण होईल का, हा तो आहे तो महत्त्वाचा प्रश्न आहे, तो आपल्याला पाहावा लागेल. येणाऱ्या आगामी काळामध्ये हे चित्र स्पष्ट होईल, पण उद्धव ठाकरे यावर निर्णय घेतील, कारण एकीकडे आपण पाहिलं गेलं तर Raj Thackeray यांच्यासोबतही त्यांच्या पक्षाची जी स्थानीय संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या संदर्भात जी आहे ती चर्चा चालू आहे. एकीकडे Raj Thackeray, उद्धव ठाकरे यांच्या ज्या पक्षातल्या नेत्यांकडून आहे ती उत्सुकता दाखवण्यात येते. Raj Thackeray त्यांच्या काल पक्षाची बैठक झाली, त्यामध्येही त्यांच्या कार्यकर्त्यांनी ठाकरेंसोबत जाण्यासाठी जे आहे ती होकार दिला आहे आणि उद्धव ठाकरे हे अगोदरपासूनच जे आहे ते सकारार्थी या सगळ्या संदर्भात दिसून येत आहेत. मात्र आज जो प्रसंग घडला आहे त्या प्रसंगावरून जर पाहिला गेलं तर उद्धव ठाकरे यांचे जे काय पक्षामधले लोक असेल त्यांचं मत जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आणि दुसरं म्हणजे आज जे एकंदरीत सगळं चित्र होतं त्यामध्ये जे घडलं होतं.
पण महेंद्र, मी तुला थांबवतो, कारण जे काही अंबादास दानवे यांनी एक वाक्य वापरलं की मी पुन्हा येईन, ठाकरेंकडे जर आत्ता संख्याबळ पाहायचं झालं तर ते कमी प्रमाणात आहे. सत्तेमध्ये आल्यानंतर पुन्हा अंबादास दानवेंना विधान परिषद मिळेल काय याची शाश्वतता आहे?
कुणाल, तसं पाहायला गेलं तर जेव्हा उद्धव ठाकरेंनी भाषणात म्हटलं की मी पुन्हा येईन असं म्हणा, मात्र जेव्हा याला उत्तर देण्यासाठी जेव्हा दानवे बोलायला उभे राहिले तेव्हा मी पुन्हा येईन पण कोणत्या पक्षातून येईन याबद्दल जे आहे ते बोलल्याबद्दल थोडंसं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण जेव्हा अंबादास दानवे असं वक्तव्य करतात तर ते नेमकं वक्तव्याचा काय अर्थ असू शकतो हे जाणून घेणं महत्त्वाचं असणार आहे. कारण आज जे दिवसभरामध्ये ज्या घटना घडल्या त्याच्यामध्ये ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या होत्या. म्हणजे एकाच फ्रेममध्ये शिंदे आणि ठाकरे पाहायला मिळेल तर विधान परिषदेमध्ये दानवेंचं हे वक्तव्य होतं, हे आजच्या दिवसासाठी महत्त्वाचं होतं.
तुम्ही दोघेही दिवसभर
जगदीश, एकंदरीत पाहायचं झालं तर मागील 15 दिवसांपासून
जी तुम्ही दोघेही आज दिवसभर विधान भवन परिसरामध्ये तिथल्या बातम्या कव्हर करतायत.
मागील 15 दिवसांपासून